आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. छत्तीसगडची राजधानी रायपूरमधील बहुचर्चित सुटकेस हत्याकांड प्रकरणात एक मोठा खुलासा झालाय. मृत किशोर पैकरा यांची हत्या जमिनीच्या व्यवहारातून करण्यात आल्याचं तपासातून समोर आलंय. या प्रकरणी आरोपी वकील अंकित उपाध्याय आणि त्याची पत्नी शिवानी शर्माला अटक करण्यात आली आहे. आरोपींनी किशोर पैकरा यांची हत्या करून मृतदेह एका स्टीलच्या पेटीमध्ये भरून त्यात सिमेंट टाकलं होतं. आता आरोपी ही पेटी एका कारमधून घेत जात असल्याचं सीसीटीव्ही फुटेज समोर आलंय. गुन्हा करण्यासाठी आरोपींनी गाडीला बनावट नंबर प्लेटही लावली होती. आरोपी अंकित उपाध्याय आणि शिवानी शर्मा किशोर यांना बऱ्याच काळापासून ओळखत होते. या ओळखीचा फायदा घेत त्यांनी किशोर यांचा विश्वास जिंकला आणि नंतर त्यांची हत्या केली. 60 वर्षीय किशोर पैकरा घरात एकटेच राहत होते. शारीरिकदृष्ट्या अपंग असलेले किशोर व्हीलचेअरवर फिरत असत. आरोपी अंकित उपाध्यायनं त्याच्या एका जमिनीचा व्यवहार केला होता, मात्र त्यांनी किशोर यांना कमी पैसे दिले. याबाबत विचारणा केली असता आरोपी जोडप्यानं त्यांना संपवण्याचा कट रचला. या प्रकरणात पोलिसांनी 2 प्रॉपर्टी डीलर्सनाही ताब्यात घेतलंय. या प्रकरणी आरोपी पत्र्याची पेटी घेऊन जात असल्यापासून ते हत्येनंतर मृतदेहाची विल्हेवाट लावण्यापर्यंत सगळं काही सीसीटीव्ही कॅमेरामध्ये रेकॉर्ड झालंय. किशोर यांची मोहंडी गावातील जमीन होती, ती अंकित उपाध्याय आणि शिवानी यांच्यामार्फत 50 लाख रुपयांना विकण्यात आली. जेव्हा जमीन 50 लाख रुपयांना विकली गेली तेव्हा आरोपींनी किशोर यांना केवळ 30 लाख रुपये दिले. जेव्हा किशोर यांना 20 लाख रुपये कमी मिळाल्याचं कळलं तेव्हा त्यांनी त्यांच्याकडून उर्वरित पैसे मागितले. आपण पकडले जाऊ या भीतीनं अंकित उपाध्याय आणि शिवानी शर्मा यांनी मिळून किशोर यांची हत्या केली. हत्येनंतर त्यांनी मृतदेह स्टीलच्या पेटीमध्ये टाकला आणि त्यात सिमेंट ओतले. त्यानंतर आरोपींनी पेट रायपूरमधील इंद्रप्रस्थ नावाच्या कॉलनीतील एका निर्जन भागामध्ये फेकून दिली. आरोपी तिथून दिल्लीला पळून गेले. पोलिसांना मृतदेह सापडल्यानंतर त्यांनी पेटीवरून तपास सुरू केला. पोलिसांनी तपास केला तेव्हा सीसीटीव्ही फुटेजमध्ये अंकित आणि शिवानी पेटी खरेदी करताना दिसले. त्यानंतर पोलिसांनी इमारतीचे सीसीटीव्ही फुटेज तपासले तेव्हा 2 व्यक्ती लिफ्टमधून तीच पेटी घेऊन येताना दिसले. आणखीन एका सीसीटीव्हीमध्ये ती पेटी कारमधून घेऊन जाताना दिसत आहेत. या सर्व सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या फुटेजच्या आधारे पोलिसांनी आरोपी अंकित उपाध्याय आणि त्याची पत्नी शिवानी शर्मा यांना दिल्लीतून अटक केली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.